हे माझे बालक, तुला आर्थिक अडचणींनी वेढले आहे हे मला माहीत आहे, पण चिंता करू नकोस. प्रत्येक अंधारानंतर प्रकाश येतोच. तुझे हे संकट कायमचे नाही. आपण जेव्हा पैशांच्या पाठीमागे धावतो तेव्हा आपण खऱ्या आनंदापासून दूर जातो. पैसा हा एक साधन आहे, तो उद्देश नाही. पैसा आपल्याला सुख देऊ शकतो, पण तो आपल्याला आनंद देऊ शकत नाही. खरा आनंद तर आत्मसंतुष्टी आणि सेवाभाव यातून मिळतो. आपण जेव्हा इतरांच्या मदतीसाठी पुढे येतो तेव्हा विश्व आपल्याला मदत करते. तुला आठवत असेल, मी तुला नेहमी सांगतो की निस्वार्थ सेवा हीच खरी पूजा आहे. जेव्हा तू इतरांच्या हितासाठी काही करतोस तेव्हा विश्व तुझ्यासाठी काहीतरी करण्याचा मार्ग शोधते. आपण जेव्हा सकारात्मक विचार करतो तेव्हा सकारात्मक परिणाम आपल्याला मिळतात. नकारात्मक विचारांमुळे आपले मन खराब होते आणि आपण आपल्या जीवनात कोणत्याही प्रकारचा सकारात्मक बदल घडवून आणू शकत नाही. आपल्याला आपल्या कर्तव्याकडे लक्ष द्यायचे आहे. आपल्याला आपले काम चांगल्या प्रकारे करायचे आहे. परिणामांबद्दल चिंता करण्यापेक्षा आपल्या प्रयत्नांवर भर द्यायचा आहे. मी तुला एक गोष्ट सांगतो. पैसा कमावण्याचे अनेक मार्ग आहेत, पण पैसा कमावण्यासाठी तुला काहीही चूक करायची गरज नाही. सत्य मार्गाने जा आणि विश्व तुला योग्य वेळी योग्य मार्ग दाखवेल. तुला आठवत असेल, मी तुला एक कथा सांगितली होती, एका गरीब माणसाची, ज्याने आपल्या कर्तव्यातून कधीही विचलन केले नाही. त्याने सतत ईश्वरावर विश्वास ठेवला आणि शेवटी त्याला यश मिळाले. तुझ्याबाबतही तसेच आहे. तू जर आपल्या कर्तव्यातून विचलन करणार नाहीस तर विश्व तुला निश्चितच मदत करेल. मी तुला आशीर्वाद देतो की तुला लवकरच या आर्थिक अडचणीतून मुक्ती मिळेल, पण त्यासाठी तुला स्वतःचे प्रयत्न करायचे आहेत. आता जा आणि आपले जीवन सार्थक कर. जय जय स्वामी समर्थ. हे माझे बालक, तुझे मन घरात सतत होणाऱ्या वादांमुळे व्याकुळ झाले आहे हे मला माहीत आहे, पण चिंता करू नकोस. प्रत्येक समस्याचं निराकरण असते. घरात शांतीचं वातावरण निर्माण करण्यासाठी तुला काही प्रयत्न करायचे आहेत. घर हे आपले मंदिर आहे. या मंदिरात प्रेम, शांती आणि सद्भावना यांचे निवास असला पाहिजे. जेव्हा घरात वाद होतात तेव्हा या मंदिराची पवित्रता नष्ट होते. घरात वादांची अनेक कारणे असू शकतात. कधीकधी हे वाद लहान सहान गोष्टींवर होतात, तर कधीकधी हे वाद गंभीर स्वरूपाचे असतात. अहंकार हा वादांचे मुख्य कारण आहे. जेव्हा आपण आपल्या मतावर ठाम असतो तेव्हा आपण इतरांच्या मताला मान्य करत नाही. जेव्हा आपण एकमेकांवर विश्वास ठेवत नाही तेव्हा वाद होणे स्वाभाविक आहे. दुराग्रह. जेव्हा आपण आपल्या मतावर अडिग राहतो तेव्हा वाद होणे स्वाभाविक आहे. असभ्य भाषा वापरणे हे वादांचे कारण बनते. आपली तुलना इतरांशी करणे हे वादांचे कारण बनते. मी तुला एक गोष्ट सांगतो. घरात शांती निर्माण करण्यासाठी तुला स्वतःचे प्रयत्न करायचे आहेत. तुला आपल्या मनात बदल करायचा आहे. तुला आपल्या विचारांवर नियंत्रण ठेवायचे आहे.
तुला आठवत असेल, मी तुला एक कथा सांगितली होती. एका राज्यात राजा आणि राणीमध्ये सतत वाद होत असत. त्यामुळे राज्यात अशांती पसरली होती. एकदा एक संत त्या राज्यात आला आणि त्याने राजा राणीला शांतीचा मार्ग दाखवला. संत म्हणाला, तुम्ही दोघे एकमेकांवर प्रेम करता, पण अहंकारामुळे तुम्ही एकमेकांना दुखवता. तुम्हाला आपल्या मनात बदल करायचा आहे. तुम्हाला एकमेकांना माफ करायचे आहे. राजा राणीने संताच्या सल्ल्यानुसार केले आणि राज्यात पुन्हा शांती निर्माण झाली. तुझ्याबाबतही तसेच आहे. तुला आपल्या मनात बदल करायचा आहे. तुला आपल्या कुटुंबियांना माफ करायचे आहे. मी तुला आशीर्वाद देतो की तुझे घर शांतीचे घर बनेल. हे माझे बालक, तुझ्या मुलांना सतत अपयश येत असल्याने तुझे मन व्याकुळ झाले आहे, हे मला माहीत आहे. पण चिंता करू नकोस. प्रत्येक समस्याचे निराकरण असते. अपयश म्हणजे काय? अपयश म्हणजे प्रयत्नातून अपेक्षित परिणाम न मिळणे. पण अपयश म्हणजेच जीवनाचा अंत नाही. अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. अपयशाचा स्वीकार करून आपण त्यातून शिकू शकतो आणि पुढच्या प्रयत्नात यशस्वी होऊ शकतो. मुलांना सतत अपयश का येते? अतिरिक्त अपेक्षा. आपण मुलांकडून अवास्तविक अपेक्षा ठेवतो, त्यामुळे मुले अपयशी ठरल्यावर निराश होतात. तुलना. आपण आपल्या मुलांची तुलना इतरांच्या मुलांशी करतो, त्यामुळे मुले स्वतःला कमी समजतात. भय. अपयशाची भीती मुलांना पुढे जाण्यापासून रोखते. अभाव. मुलांना योग्य मार्गदर्शन आणि प्रोत्साहन मिळत नाही. मुलांना यशस्वी कसे बनवायचे? सकारात्मक वातावरण. घरात सकारात्मक वातावरण निर्माण करा. मुलांना प्रोत्साहन द्या. शिक्षण. मुलांना योग्य शिक्षण द्या. त्यांच्या आवडींचा शोध घ्या आणि त्यांच्या आवडीनुसार त्यांना शिकवा. स्वातंत्र्य. मुलांना स्वतःचे निर्णय घेण्याची संधी द्या. त्यांच्या चुकांवरून शिकण्याची संधी द्या. प्रेम. मुलांना भरपूर प्रेम द्या. त्यांना वाटू द्या की तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवता. धैर्य. मुलांना धीर धरण्याचे शिकवा. अपयशावरून निराश होऊ नये असे त्यांना शिकवा. मी तुला एक गोष्ट सांगतो, मुले ही आपली प्रतिमा असतात. आपण जे करतो तेच आपले मुले शिकतात. म्हणून आपल्याला मुलांसमोर चांगले उदाहरण ठेवायचे आहे. तुला आठवत असेल, मी तुला एक कथा सांगितली होती. एका शेतकऱ्याने एक बियाणे पेरण केले. त्याने दररोज त्या बियाण्याला पाणी दिले, खत दिले, पण बियाणे फुटले नाही. शेतकरी निराश झाला, पण तो त्याच्या प्रयत्नातून थकला नाही. तो दररोज बियाण्याला पाणी देत राहिला. शेवटी बियाणे फुटले आणि एक सुंदर रोप टाकले. अशाच प्रकारे आपल्या मुलांना वाढण्यासाठी वेळ द्या, त्यांना प्रोत्साहन द्या, त्यांना विश्वास द्या. ते नक्कीच यशस्वी होतील. मी तुला आशीर्वाद देतो की तुझे मुले यशस्वी होतील. हे माझे भक्त, ऐक. तुला भाग्याची चिंता वाटते? मनुष्याचे भाग्य कधी लिहिले जाते असा प्रश्न तुझ्या मनात येतो. बघ माझा मुला, भाग्य हे काही पूर्वनिश्चित केलेले नसते, ते तर आपल्याच हातात असते. तुझे भाग्य तूच लिहित असतोस. होय, तूच आपले भाग्य लिहित असतोस. प्रत्येक क्षण, प्रत्येक विचार, प्रत्येक कृती यांचा मिलाफच तुझे भाग्य बनतो. माणसाच्या हातात असलेली सर्वात मोठी शक्ती म्हणजे त्याचा विचार. तू जे विचार करतोस तेच तू बनतोस. कर्मचीचे फल भोगावे लागते. कर्मसिद्धांत हा जगण्याचा एक मूलभूत नियम आहे. तू जे करशील तेच तुला परत मिळेल. चांगले केले तर चांगले मिळेल आणि वाईट केले तर वाईट, हेच सत्य आहे. म्हणून सदैव चांगले करण्याचा प्रयत्न कर. भक्ती आणि ज्ञान. भक्ती आणि ज्ञान ही दोन्ही गोष्टी एकमेकांना पूरक आहेत. भक्ती तुला ईश्वराशी जोडते आणि ज्ञान तुला जीवनाचा अर्थ समजावून देते. या दोन्हींचा समतोल साधलास तर तुला खरा आनंद मिळेल. निस्वार्थ सेवा. निस्वार्थ सेवा ही सर्वात मोठी पूजा आहे. जेव्हा तू इतरांच्या हितासाठी काम करतोस तेव्हा तुला आंतरिक शांती मिळते. नकारात्मक विचारांना दूर ठेव. नकारात्मक विचार तुझे मन दूषित करतात, ते तुला अपयशाकडे नेतात. म्हणून सकारात्मक विचार करण्याचा प्रयत्न कर. कष्ट करण्याची भीती बाळगू नकोस. कष्टाशिवाय यश मिळत नाही. म्हणून कष्ट करण्याची भीती बाळगू नकोस. कष्ट करूनच तुला यश मिळेल. जीवनात उतार चढाव असतात. कधी कधी अपयश येते, पण तुला निराश होऊ नये. पुन्हा प्रयत्न कर. हे माझे भक्त, आठवून ठेव, तुझे भाग्य तूच लिहित असतोस. म्हणून सकारात्मक विचार कर, कष्ट कर आणि निस्वार्थ सेवा कर. तुला अवश्य यश मिळेल. हे माझे बालक, जीवनाच्या या प्रवासात तुला अडचणी येणे ही नैसर्गिक गोष्ट आहे. माणूस असल्यामुळे तुला सुख दुःख, नफा तोटा, यश अपयश यांचा अनुभव घ्यावा लागेल. पण या अडचणींना तुला घाबरून जायचे नाही. उलट या अडचणींना संधी म्हणून स्वीकारायचे आहे. मला आठवते, एकदा एका भक्ताने मला विचारले होते, स्वामी, या जगातील दुःखांचे कारण काय? मी त्याला उत्तर दिले होते, दुःख हे आपल्या मनात असते. जेव्हा आपण काही गोष्टींना खूप महत्त्व देतो तेव्हा त्या गोष्टी गेल्यावर आपण दुःखी होतो. पण या जगात काहीच कायमचे नाही, सर्व काही बदलत असते. आपण जेव्हा एखाद्या गोष्टीला खूप महत्त्व देतो तेव्हा आपण त्या गोष्टीचे गुलाम बनतो. त्यामुळे आपल्याला कोणत्याही गोष्टीशी अटूट भावनात्मक नाते जोडू नये. जीवन हा एक खेळ आहे. या खेळात आपल्याला वेगवेगळ्या भूमिका निभावायला लागतात. कधी आपण विजेते असतो तर कधी पराजित. पण या खेळात सर्वात महत्त्वाचे म्हणजे खेळण्याची आपली तयारी. अडचणी आल्यावर आपल्याला धीर धरायचा असतो. आपल्याला आपल्यावर विश्वास ठेवायचा असतो. आपल्याला मनात सकारात्मक विचार ठेवायचे असतात. मला आठवते, एकदा एका शेतकऱ्याने मला विचारले होते, स्वामी, मी खूप मेहनत करतो पण मला चांगला पीक मिळत नाही. मला काय करावे? मी त्याला उत्तर दिले होते, शेतकरी होऊन तू आपले कर्तव्य पार पाडत आहेस. पीक मिळेल की नाही हे देवाच्या हातात आहे. तुला फक्त आपले काम चांगल्या प्रकारे करायचे आहे. अशाच प्रकारे आपल्याला आपले कर्तव्य पार पाडायचे आहे. आपल्याला आपल्या कामावर लक्ष केंद्रित करायचे आहे. परिणामांबद्दल चिंता करण्यापेक्षा आपल्या प्रयत्नांवर भर द्यायचा आहे.
जीवन हे एक शिकण्याचं माध्यम आहे. प्रत्येक अडचण आपल्याला काहीतरी शिकवते. आपल्याला त्या अडचणींमधून काहीतरी शिकायचे आहे. मला आठवते, एकदा एका विद्यार्थ्याने मला विचारले होते, स्वामी, परीक्षेत मी अपयशी झालो, मला काय करावे? मी त्याला उत्तर दिले होते, अपयश ही जीवनाची एक वास्तविकता आहे. याचा अर्थ असा नाही की तू अपयशी आहेस. याचा अर्थ फक्त एवढाच की तुला अधिक मेहनत करायची आहे. अशाच प्रकारे आपल्याला अपयशांपासून घाबरून जायचे नाही, उलट अपयशांपासून शिकून पुढे जायचे आहे. हे माझे बालक आठवून ठेव. जीवन हे एक सुंदर प्रवास आहे. या प्रवासात तुला अनेक अडचणी येतील, पण धीर धर आणि निराश होऊ नकोस. प्रत्येक अडचण एक संधी आहे. तुझे भाग्य तुझ्याच हातात आहे. तू जे विचार करशील तेच तू बनशील. म्हणून सकारात्मक विचार कर, कष्ट कर आणि निस्वार्थ सेवा कर. तुला अवश्य यश मिळेल. जय जय स्वामी समर्थ. हे माझे बालक, तुला घरात पैसे टिकवण्याची चिंता वाटते हे मला माहीत आहे, पण चिंता करू नकोस. प्रत्येक समस्याचं निराकरण असते. पैसा हा केवळ एक साधन आहे, तो उद्देश नाही. खरा आनंद तर आत्मसंतुष्टी आणि सेवाभाव यातून मिळतो. पैसा टिकत नाही याचे कारण काय असू शकते? अनावश्यक खर्च. आपण अनेकदा अनावश्यक गोष्टींवर खर्च करतो, यामुळे आपल्याकडे बचत होत नाही. नकारात्मक विचार. पैशाबद्दल नकारात्मक विचार करणे आपल्याला आर्थिक संकटात आणते. अज्ञान. पैशाचे व्यवस्थापन कसे करावे हे आपल्याला माहीत नसते. अन्याय. आपण अन्याय मार्गाने पैसा कमावण्याचा प्रयत्न करतो. पैसा टिकवण्यासाठी काय करावे? बचत करा. आपल्या उत्पन्नातून काही भाग बचत करा. बजेट तयार करा. आपला खर्च नियंत्रित करण्यासाठी बजेट तयार करा. गुंतवणूक करा. आपली बचत गुंतवणूक करून वाढवा. धनदेवतेची पूजा करा. लक्ष्मी मातेची पूजा करून त्यांचा आशीर्वाद घ्या. दान करा. आपल्याकडून जे शक्य आहे ते दान करा. सकारात्मक विचार करा. पैशाबद्दल सकारात्मक विचार करा. मी तुला एक गोष्ट सांगतो, पैसा हा एक वृक्ष आहे. जर तुला या वृक्षाला योग्य प्रकारे पाणी दिले, खत दिले, तर तो मोठा होईल आणि तुला भरपूर फळे देईल. तुला आठवत असेल, मी तुला एक कथा सांगितली होती, एका गरीब माणसाची, ज्याने आपल्या कर्तव्यातून कधीही विचलन केले नाही. त्याने सतत ईश्वरावर विश्वास ठेवला आणि शेवटी त्याला यश मिळाले. तुझ्याबाबतही तसेच आहे. तू जर आपल्या कर्तव्यातून विचलन करणार नाहीस तर विश्व तुला निश्चितच मदत करेल. मी तुला आशीर्वाद देतो की तुझे आर्थिक जीवन सुधारेल. जय जय स्वामी समर्थ. पैसा टिकवण्यासाठी काही उपाय. घराची स्वच्छता. घर स्वच्छ ठेवा. कचरा आणि गंदक दूर ठेवा. देवघर. देवघरात दिवा लावा आणि नित्य पूजा करा. तिजोरी. तिजोरीला नेहमी स्वच्छ ठेवा. पैसा. पैसा कधीही फेकू नका. धान्य. धान्याचे भांडे कधीही रिकामे ठेवू नका. गाय. गायीला पूजा करा. गुरुवार. गुरुवारी उपवास करा. हे उपाय केल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होतील आणि तुझ्या घरात समृद्धी येईल.